दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलेत. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता Nashik जिल्ह्यात नामनिदर्शनपत्र सादर करण्याच्या पहिल्या दिवशी दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी 2 व Nashik मतदारसंघासाठी 1 असे एकूण 3 नामनिदर्शनपत्र दाखल झालेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांच्या दालनात माजी आमदार जे. पी. गावित व सुभाष चौधरी यांनी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी यांच्यातर्फे लोकसभा निवडणुकीसाठी दिंडोरी मतदारसंघातून नामनिदर्शनपत्र सादर केले. यावेळी माजी आमदार जे. पी. गावित यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
कॉम्रेड अशोक ढवळे इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्याचे सेक्रेटरी कॉम्रेड उदय नारकर इथं आहेत. आम्ही आमच्या भावना व्यक्त करण्याच्या अगोदर आमच्या पक्षाची जी भूमिका आहे ती कॉम्रेड अशोक ढवळे आणि कॉम्रेड उदय नारकर हे आपल्यासमोर मांडतील. हो, ते आहेत ना, ते खासदार होत्या, उमेदवार पण तेच आहेत आता पुन्हा. परंतु आमच्या पक्षाची भूमिका काय आहे हे आमचे कॉम्रेड अशोक ढवळे हे पॉलिट ब्युरो सदस्य हे आपल्यापूर्वी मानतील आणि त्याच्यानंतर आमची भूमिका काय आहे उमेदवार म्हणून आम्ही सांगू ना.
तर Nashik लोकसभा मतदारसंघातून जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्या दालनात शांतीगिरी महाराज यांनी अपक्ष नामनिदर्शनपत्र दाखल केले असून त्यांनी प्रसार माध्यमांवर प्रतिक्रिया दिली आहे.
भारत मातेच्या चरणी आणि सद्गुरूंच्या चरणी वंदन करून की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मुहूर्ताला अत्यंत प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि आज अनुराधा मुहूर्त असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी फॉर्म भरत आलेला आहे.
महाराज, आपण भाजपकडनं देखील इच्छुक होता. भाजपच्या काही नेत्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे का? का उमेदवारीबाबत काही चर्चा झाली का?
हां, भाजपच्या अनेक जे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांच्या समेत असं त्या ठिकाणी फक्त चर्चा झालेली आहे. त्या माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झालेली आहे.
तुम्हाला अपेक्षा आहे ते तुम्हाला उमेदवारी देतील अशी?
तर बाबांना वाटतं की बाबांना आधीच निर्णय केला की आमच्या भक्तांना अगोदर निर्णय केलेला आहे. जे आमचा जो विचार आहेत, महत्त्वाचा विचार, ज्या ज्या पक्षाला वाटतं की बाबांचा जो विचार आहे तर त्या बाबांना आपण या ठिकाणी उमेदवार दिली पाहिजेत, ती त्यांची इच्छा आहे आणि मग भगवंत जसं प्रेरणा देईल त्याप्रमाणे काम चालू राहील.
दरम्यान Nashik मध्ये लोकसभेसाठी अनेक उमेदवार इच्छुक असून राजकीय घडामोडींना चांगलाच वेग येत असल्याचं दिसून येत आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.